सरकार से कराई सकाई खाली डोका वार पाई या सरकार से कराई सकाई खाली डोका वार पाई से इधर देखो हवस के जल्लाद बैठे संभाल के रखो अपनी फूल सी कली को क्योंकि सरकार उनके ही पीछे साथ दे रहे ही भयंकर अवस्था महाराष्ट्र है अपना पाठीमागे छत्रपति शिवाजी महाराज पुतला है सरकार छत्रपति नाव घते छत्रपतींनी महिलेच्या आबरीला हात घालणाऱ्यांचा चौरंग केला आणि हे सरकार जे महिलांच्यावर अत्याचार करतात फाट फाटराखत करते यासारखं दुर्दैव नाही दिवस गेले कित्येक दिवस या आठ दिवसामध्ये अनेक घटना घडल्या बारा तेरा नाशिक पुणे अकोला नागपूर तर फडणवीसांचं ते नागपूर आहे ना मुंबई ठाण्या मुख्यमंत्रीच आहे ना इतक्या मोठ्या प्रमाणात या घटना घडतात काल परवा बदलापूरला चिमुर्डेवर अत्याचार होतो आणि हे सरकार आणि या पक्ष एका सरकार पक्षाचा एक पदाधिकारी तो ज्या पत्रकाराला म्हणतो त्या रेल्वेच्या तिथं आंदोलन करणाऱ्या उत्स्फूर्त आंदोलन झालं जनतेचं आणि हे म्हणतात प्रायोजित होतं ही चुकीच्या पद्धतीनं सरकार दडपशाही करत आज आमचे पोलीस खूप चांगले आहेत कारण त्यांना माहीत आहे पोलीस अठ्ठेचाळीस तास ड्युटी करतो त्या त्यावेळेला त्याची कच्ची बच्ची सुद्धा त्याची मुलगी सुद्धा शाळेमध्ये जाते आणि तिचं सुद्धा भविष्य धोक्यात आहे हे काही त्या बदलापूरच्या एका पालकाची घटना दुःखदायक परिस्थिती नाहीये सरकारी नोकर अनेक कर्मचारी आपली लहान लहान मुलं शाळेत जात आहेत अरे काय चाललंय या देशामध्ये एका चौदा वर्षाच्या मुलीवर मंदिरामध्ये बलात्कार होतो पंधरा पंधरा दिवस बिल्किस बाणू सारख्या प्रकरणामध्ये आरोपीला ज्या वेळेला सुटतात बाहेर त्या वेळेला भाजपा त्यांचा सत्कार करतायत ही भयंकर गोष्ट आहे ज्या वेळेला पंतप्रधान मोदी आपल्या संसदेचं उद्घाटन करतायत त्या वेळेला देशा देशा या देशामधल्या देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या ऑलिम्पिक पटूंना तुडवलं जातं यासारखी शर्मेची गोष्ट नाही महिलांचं भविष्य धोक्यात आहे महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे आणि अशा वेळेला सरकारची भूमिका घेते ती संशयास्पद आहे अशा या सरकारचं अरे टिल्लू टिल्लू कारणासाठी तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितले बाबा म्हणाले होते त्यानं छोटेशा कारणासाठी त्यांच्या विरोधात डोंब उसळला आणि आजची परिस्थिती आहे गृहमंत्री राजीनामा का देत नाही मणिपूरच्या घटने घटनेच्या बाबत जी घटना घडली त्यावेळेला अशी बातमी आली होती आता आता परवा परवा की मणिपूरची घटना ही प्रायोजित होती आणि प्रत्यक्षात त्या मंत्री मुख्यमंत्र्यांच्या क्लिप बाहेर आली अशा पद्धतीने मुख्यमंत्री भाजपाचा अशा पद्धतीने भाजपाचा केंद्रीय गृहमंत्री जर अशा घटनांना पाठराखण करत असतील आणि प्रोत्साहन करत असतील तर हे सरकार जनतेचं नाही हे सरकार हरामखोरांचं सरकार आहे असं म्हणणं बावगं ठरवणे ह्या घटनेचा आज काल परवा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी मी दोन दिवसामध्ये फाशी दिली फाशी कुठे दिली अरे तीन दोन वर्षापूर्वीची घटना आहे सहा महिने झाली निकाल दिलाय अजून फाशी दिली नाही आणि मुख्यमंत्री खोटे बोलत डोंबिवलीमध्ये तुमच्या उरणमध्ये मध्ये इतक्या जवळ तुमच्या ढोंग्या घटना घटना घडतायत आणि तुम्ही धादांचे खोटे बोलताय आपल्याला या सगळ्या घटनेचा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला अरे बंद पर्वा पण पर भाजपाने केला होता ना बंद परवा परवा नव्हता का केला बारा वाजेपर्यंत बंद म्हणजे तुम्ही कराल तो बंद आणि आम्ही कराल ती देशद्रोही कुठे तुमचा तो कोणतो वकील आहे तो हरामखोर हा सदावरते हे फडणवीस पिल्लू आहे या सदावरतीला अरे आमचा आंदोलनाचा दावा हा लोकशाहीत आम्हाला दिलेला अधिकार आहे आज लोकशाहीच्या मुळावर उठणाऱ्यांचा निषेध केलाच पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्यात जमलो आहोत तुम्ही कदाचित आम्हाला महाराष्ट्र बंद कर करता ही चुकीचीच गोष्ट आहे पण हा प्रसाद तुम्हाला मोकळे आणि आमच्यावर बंदी आहे याकरता आम्ही तुमचा निषेध करतो आणि ह्या घटनेचा ह्या आरोपींना मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे फास्ट ट्रॅक दोन महिन्यात तिकडे निकाल ला लावला होता ना मग आता इथं लावा ना दोन महिन्यात निकाल मुख्यमंत्र्यांनी आमचा आव्हान आहे का आता दोन महिन्यात निकाल लावा आणि या ठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध करतो सरकारचा निषेध करतो गृहमंत्र्यांची राजीनाम्याची मागणी करतो सत्य अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या विचारवादर या वाढणीला सबस्क्राइब करा त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर वर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा धन्यवाद